श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे सोमवार. सोमवार म्हटलं की महादेवांचा वार. मग आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत, समजा काही व्यक्तींच्या डोक्यावरती खूप कर्जाचा डोंगर असतो, मग यासारख्या समस्या दूर होण्यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रभावशाली असे उपाय जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, जेव्हा आपण एकत्र शिवपार्वतीचे नामस्मरण करतो तेव्हा पती पत्नी दोघांनी ओम नमः शिवाय एकत्र म्हटलं तर खूप उत्तम, कारण की यामुळे आपल्या घरातील जे काही वातावरण आहे ते प्रसन्न होते आणि घरामध्ये कुठंतरी सुख समाधान वाढते. फुलपाखरू रंगाच्या फुलांनी पूजा करा. सोमवार सकाळी गुलाबी आणि पिवळ्या फुलांनी शिवपार्वतीला अर्पण करा. जे काही समजा हरवलेल्या गोष्टी आहेत त्या पुन्हा जागृत होतात आणि नात्यामध्ये एक जिव्हाळा आणि समंजसपणा वाढतो. महादेवाला साखरेचं पाणी अर्पण करा आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय नमः म्हणत साखरेचं पाणी अर्पण केल्याने आपल्यातील जे काही बोलचाल गोड होते आणि रागरुसवे नष्ट होतात. पार्वती मातेच्या चरणी पायघोळ कपडा अर्पण करा. विशेष करून पांढऱ्या रंगाचे वस्त्र किंवा मग पांढऱ्या रंगाचे वस्त्र जर शक्य नाही झालं तर गुलाबी रंगाचा जरी आपण वस्त्र अर्पण केलं तरी देखील चालेल, कारण की नात्यामध्ये समंजसपणा, जिव्हाळा निर्माण होतो. शिवलिंगाजवळ दोन कापूर लावा आणि एक मीसाठी आणि दुसरा तो तीसाठी. मनात नातं सुधारण्यासाठी प्रार्थना करा. कटुता आणि गैरसमज नष्ट होतात. हे उपाय आपल्याला बघा सोमवारच्या दिवशी महादेवाच्या मंदिरातच करायचे असतात. पार्वती मातेपुढे शुद्ध तुपाचा दिवा लावा. सोमवार संध्याकाळी सात वाजता घरातील वाद, असंतोष, तणाव दूर होतात असं केल्यानं. आता त्यानंतरचा म्हणजे बघा, महादेवाला जेव्हा आपण दूध व गुलाबाचे फूल अर्पण करतो तेव्हा आपल्याला आपल्या नात्यामध्ये एक गोडवा, प्रेम पुनर्निर्माण होते. या गोष्टी जर आपण नक्की आणि विशेष म्हणजे आपण कोणतेही उपाय करत असताना ना विश्वासाने करायचे. पार्वती मातेच्या चरणी तांब्याचं नाणं ठेवा आणि मनात म्हणा, माझं नातं पुन्हा फुलव, विसंवाद दूर होतो आणि सुसंवाद वाढू दे, अशी आपल्याला पार्वती मातेच्या चरणी प्रार्थना करायची आहे. ओम गौरी शंकराय नमः एकावन्न वेळा जपा. हे मंत्र जप नात्यातील उष्णता कमी करून प्रेम वाढवतात. ओम गौरी शंकराय नमः एकावन्न वेळा आपल्याला हा जो मंत्र आहे तो म्हणायचा आहे. शिव पार्वतीला एकत्र पांढरा रेशीम धागा अर्पण करा. तुटलेले बंध पुन्हा एकत्र होतात, एकत्र होतात. त्यामुळे बघा आपल्याला पांढराच हा जो रेशीम धागा आहे तो अर्पण करायचा आहे. महादेवाच्या मंदिरात जोडप्याने जाऊन अभिषेक करा. एकत्र ओम नमः शिवाय म्हणा आणि अभिषेक करा. घरातील शांती, सुख आणि स्थैर्य हे नक्कीच आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी टिकेल. सोमवारच्या दिवशी जर तुम्ही रात्री सोमवारच्या दिवशी झोपायच्या आधी ओम गौरीपती नम असं नऊ वेळा जर म्हटलं, ओम गौरीपती नम, तर मनातील ताण हलका होतो आणि पती आणि बायकोमधील प्रेम दुप्पट वाढतं. आणि हे जे सर्व उपाय आहेत ते आपल्याला सोमवारीच करायचे आहेत. आता बैल बेलपत्रावर नाव लिहा. ओम बेलपत्रावर आपल्या प्रिय व्यक्तीचं नाव लिहून ओम नमः शिवाय म्हणत शिवाला अर्पण करा. तुटलेले संबंध जुळतात, प्रेमात समज वाढते. दुधात मध टाकून अभिषेक करा. सोमवारी कच्चं दूध घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला मध टाकायचं आहे आणि महादेवाच्या मंदिरात जाऊन आपल्याला हा दूध मध मिसळून अभिषेक करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरात गोडवा वाढतो आणि नवरा बायकोतील कटुता कमी होते. पार्वती मातेच्या चरणी हळद कुंकू अर्पण करा. स्त्रियांनी पार्वती मातेपुढे हळद कुंकू वाहून आपल्याला सौख्य मे देही म्हणावं, सौख्य मे देही म्हणावं, दाम्पत्य जीवनात सुख आणि दीर्घायुष्य लाभते आपण असं म्हटल्यानंतर. आता ओम पार्वती पते नम, ओम पार्वती पते नम एकशे आठ वेळा म्हणा. हा मंत्र सोमवारी म्हणल्याने पती पत्नीमधील गैरसमज नाहीसे होतात, प्रेम आणि समज वाढते. जेव्हा आपण शिवलिंगाजवळ चांदीचं नाणं ठेवतो आणि ओम धनदाय नम म्हणून शिवाला समर्पण करतो तेव्हा पैशाची गळती थांबते आणि उत्पन्नाचे मार्ग नक्कीच खुलतात. अशा प्रकारे बघा आपल्याला सोमवारच्या दिवशी हे अतिशय महत्त्वाचे आणि प्रभावशाली असे हे उपाय आहेत ते आपल्याला करायचे आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.